नमस्कार भावांनो, महाराष्ट्र bailgada क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर, सप्तहिंद केसरी ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर. मित्रांनो, नानांची एक आदत वासराची टॉपची खरेदी झालेली आहे. मित्रांनो, हा आदत वासरू आजच्या मैदानात लाईव्हमध्ये आहे, गट पास झालेला आहे. असा टॉप वासरू आहे मित्रांनो, कडेने पलून देखील सुट्टा गट पास केलेला असा हा टॉपचा आदत वासरू नानांनी आज खरेदी केलेला आहे. मित्रांनो, आज जे एक मैदान आहे, एक आदत एक बैल मैदान, मौजे गंगोतीला, मौजे गंगोतीला एक बैल एक आदत असं मैदान आहे. या मैदानामध्ये गट क्रमांक 25मध्ये जी गाडी पळाली होती त्या गाडीवर ड्रायव्हर होते विठ्ठल नाना बुतकर. गट 25मध्ये मित्रांनो गाडी कडेने पळाली होती. चांगल्या रीतीने गाडी लेट सुटूनसुद्धा मित्रांनो सुट्टा निकाल घेतला, तो पण कडेने. असा हा आदत वासरू आहे एकदम टॉपचा. त्या वासराचं नाव आहे भल्ला. भल्ला ह्या वासराचं नाव आहे. मित्रांनो, आज संध्याकाळी जाहीरच होणार आहे विठ्ठल नानांची एक नवीन खरेदी, टॉपचीच आदत वासरू भल्ला. आणि मित्रांनो, जे लाईव्ह प्रक्षेपण आहे त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. लाईव्ह प्रक्षेपण श्री गणेश चॅनलवर आहे. श्री गणेश चॅनल तुम्ही यूट्यूबवर सर्च केलं तर तुम्हाला लाईव्ह प्रक्षेपण मिळेल. जर नाही मिळालं तर डिस्क्रिप्शनमध्ये बघा तुम्ही किंवा कमेंटमध्ये बघा, तुम्हाला लिंक मिळेलच. गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. नानांची नवीन आदत वासरू जो खरेदी केला आहे, तर मित्रांनो अशा नावाने खरेदी केला आहे अजय शेठ जाधव कलेढोण व विठ्ठल नाना बुतकर ड्रायव्हर, तसेच एकनिष्ठ स्वर्गीय रणजित निंबाळकर सर या नावाने या आदत वासराची खरेदी झालेली आहे. या आदत वासराचं नाव आहे भल्ला. मित्रांनो, कमेंटमध्ये जावा, तुम्हाला मी लाईव्ह लिंक टाकतोय. गट 25 बघा, म्हणजे तुम्हाला वासरू समजेल, कडेने जो डाव्या साईडने पळतोय भल्ला. धन्यवाद मित्रांनो.